सिन्नर तालुक्यातील फरदापूर येथे शेळी पालन व्यवसाय करणाऱ्या पती पत्नीनं आपल्या घराजवळील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना शनिवार 22 डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास उघडकीस आली. ज्ञानेश्वर अशोक बोराडे वय 35 व दीपाली ज्ञानेश्वर बोराडे वय 30 असे मृत पती पत्नीचं नाव आहे. पोलिसांना त्यांच्या घरात चिठ्ठी सापडली असून त्यात त्यांच्या मुलीविषयी त्यांनी लिहिलेलं आहे. ज्ञानेश्वर व दीपाली हे शेतीसह शेळीपालन व्यवसाय करत असून त्यांना 5 वर्षाची मुलगी आहे. 2 दिवसांपूर्वी त्यांनी मुलीला तिच्या मामाच्या घरी सोडलं होतं. शनिवारी सकाळी परिसरातील नागरिकांना बराच वेळ होऊनही त्यांच्या घराचा दरवाजा बंद असलेला दिसून आला. नंतर त्यांनी घरात जाऊन पाहणी केली असता त्यांना दोघेही दिसून आले नाही. त्यानंतर घराजवळ असलेल्या विहिरीच्या कडेला दोघांच्या चप्पल पडलेल्या दिसून आल्या. याबाबत त्यांनी वावी पोलिसांना माहिती दिली असता सहाय्यक निरीक्षक गणेश शिंदे, हवालदार अमोल गोरडे, रत्नाकर तांबे यांनी घटनास्थळी येत पाहणी केली. विहिरीला 40 फूट पाणी असल्यानं पती पत्नीचा शोध घेणं अवघड होतं. त्यावर पोलिसांनी परिसरातील पट्टीच्या पोहोचारांना बोलावून विहिरीत त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. 2 तासानंतर विहिरीच्या तळाला दोघे मृतदेह मिळून आले. मृतदेह पाण्याबाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले. आर्थिक विवंचनेतून दोघांनी विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आम्हाला माफ करा. 2 दिवसांपूर्वी पती पत्नीनं त्यांच्या मुलीला मामाच्या घरी नेऊन सोडलं होतं. त्यानंतर त्यांनी घरी येऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी घरात एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यात त्यांनी मुलीच्या मामाला उद्देशून आम्हाला माफ करा, आमच्या मुलीचा स्वतःच्या मुलीसारखा सांभाळ करा, आमच्या वाट्याची जमीन तिच्या नावावर करा असं लिहिलं आहे.